राज्यात सातत्याने जाणवणारा रक्ताचा तुटवडा भरून काढण्याच्या उद्देशाने श्रीराम फायनान्स भुसावळ शाखेच्या माध्यमातून 74व्या प्रजासत्ताक दिनाचे निमित्त साधत या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. नसे केवळ हे रक्तदान, जीवनदानाचे हे पुण्यकाम, हा विचार घेऊन शहरातील श्रीराम फायनान्स भुसावळ शाखेच्या कर्मचाऱ्यांद्वारा एकूण 50 रक्तपिशव्यांचे संकलन करण्यात आले. श्रीराम फायनान्सच्या कुणाल कोळी, अजय निकम, मयूर तिवारी, रितेश पाटील, दिलीप ठाकूर, परवेज खान, पवन शहापूरकर या सर्व कर्मचाऱ्यांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाल्याचे श्रीराम फायनान्सचे ब्रँच मॅनेजर निखिल बक्षी यांनी सांगितले. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र. काय नाव सर आपलं?
मी निखिल राजेंद्र बक्षी, श्रीराम फायनान्स भुसावळ ब्रँच, मी ब्रँच मॅनेजर. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने व त्याचे औचित्य साधून संपूर्ण महाराष्ट्रभर जिथे जिथे श्रीराम फायनान्सच्या ब्रँचेस आहेत त्या ठिकाणी एकाच दिवशी ब्लड डोनेशन कॅम्प म्हणजेच रक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर त्याचप्रमाणे आपलं जसं एक समाजावरती ऋण असतं की बा आपण रक्तदान केलं पाहिजे, की जेणेकरून गरजू लोकांना त्याचा आवश्यकतेच्या वेळेस त्याची पूर्तता झाली पाहिजे. तर त्या हिशोबाने आम्ही भुसावळ ब्रँचमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन फ्रीमध्ये आयोजन केलेले आहे. तर त्यानिमित्ताने सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा व हे रक्तदान शिबिर निमित्त येणाऱ्या सर्व रक्तदात्यांचे सुद्धा हार्दिक अभिनंदन.
सर्वच तुमच्या स्टाफच्या सर्वच लोकांनी ब्लड दिला का?
हो, आता जवळपास आमचा 50 बॅगचा एक आम्ही संकल्प केलेला आहे की बा 50 बॅगा आम्ही संकलित करून देण्याचा एक संकल्प केलेला आहे. तर त्यामुळे आमच्या ब्रँचचे जवळपास रिकव्हरी टीम, सेल्स टीम आणि क्रेडिट टीमचे सर्व एक्झिक्युटिव्ह आमचे रक्तदान करणार आहेत त्याच्यामध्ये.
सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्तच्या हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या श्रीराम फायनान्स या ठिकाणी ब्लड डोनेशनचा कॅम्प आयोजित केलेला आहे. त्यावेळेस आम्ही सर्वांनी कमीत कमी 50 बॅग ब्लड डोनेटचा आम्ही आयोजिले आहेत आणि तो आम्ही प्रयत्न आमचा पुरेपूर साकार होईल. त्यात आम्ही बाहेरच्या कस्टमरांना सुद्धा आम्ही त्यांना इम्प्रूव्ह करतो की सर्वांनी द्या आणि मोटिवेशन करतो की ब्लड डोनेशन केल्याने आपण आपलं म्हणजे प्रतिकारशक्ती आहे ती वाढेल. तर त्याकरता सर्वांना आम्ही पुन्हा आम्ही निवेदन करतो की ज्यालाही परत अजून कोणाला देण्याची इच्छा असेल तो आज देऊ शकतो. आपल्याला आपला टायमिंग जो आहे तो सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत दिला आहे. ज्याही व्यक्तीला कोणाला अजून द्यायची इच्छा असेल आज 27 तारखेला तो देऊ शकतो 10 ते 2च्या दरम्यान. आणि सर्वांना पुन्हा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
काय बोलाल?
आज म्हणजे 26 जानेवारीनिमित्त आमच्या ब्रांचमध्ये, भुसावळ ऑफिसमध्ये आम्ही ब्लड डोनेशनचा कॅम्प ठेवलेला आहे. तर जवळपास 50 बॅगेज आम्ही सर्व टीम मिळून आमचा पूर्ण स्टाफ म्हणजे देण्याची योजना आहे. तर म्हणजे आम्हालाही त्याच्याबद्दल गर्व वाटतो की आपण 26 जानेवारीनिमित्त काहीतरी दुसऱ्याच्या कामी येईल म्हणून असं रक्तदान शिबिर इथं आयोजित केलेलं आहे.